आम्ही आल्यापासून हा तिसऱ्या पहिल्या दिवशी होतो, कालही होतो, आजही आहे. परंतु जे काही साहेबांचं ज्या पद्धतीने काम चालू आहे, निश्चित शेतकऱ्यांकरता मोठं त्यांच्या म्हणजे त्यांच्या डोक्यामध्ये बऱ्याच कल्पना या ठिकाणी आहे. काही दिवस गेल्यानंतर निश्चित ते आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतील. परंतु निश्चित शेतकऱ्यांना तळागाळातली जाण असल्यामुळं साहेब त्या दृष्टीने निश्चित काम. आणि साहेब या लासलगावच्या बाबतीत, बाजार समितीच्या बाबतीत महत्त्वाचं सांगायचं म्हणजे ही आशिया खंडातली महत्त्वाची बाजार समिती आहे. कांद्या कांद्याच्या बाबतीमध्ये कोणताही प्रश्न निर्माण झाला तर नेहमी लासलगावचं नाव त्या ठिकाणी घेतलं जातं. तुम्हाला हे सगळं माहिती आहे. आणि कांदा उत्पादकांना खरं जी तुम्हाला निवेदनामध्ये सगळं माहिती आपण दिलेली, त्यामुळे ते काही मी सगळा ओप या ठिकाणी करणार नाही. परंतु निर्यात मूल्य लवकरात लवकर जर कमी नाही झालं तर अजूनही साहेब या कांद्याचे मार्केट अजूनही डाऊन होईल. आणि निश्चित कृषी मंत्री असल्यामुळं त्याला शेवटी सरकार म्हणून तुमच्याकडे ते लोकांच्या अजून अपेक्षा त्या ठिकाणी वाढतील. त्यामुळे ह्या प्रश्नात आज तातडीने लक्ष घालणं गरजेचं आहे. आणि भविष्यातही ही कायम अशी परिस्थिती निर्माण होती, हे निर्यातीचं जे धोरण आहे तरसुडीचं, कधी बंद कधी चालू कधी वाढवणं, हे न करता याच्यावर दुसरी काय उपाययोजना करता येईल याचा खरा विचार तुम्ही जे काही म्हटलं की मी एक कमिटी किंवा समिती त्या ठिकाणी करतो दृष्टीने करावं, ही पण या ठिकाणी विनंती करतो. बाकीचे इतर प्रश्न आहेत ते निवेदनामध्ये दिले, त्याचा पण आपण या ठिकाणी निश्चित विचार कराल. शेवटी आज कांद्याला पंधराशे रुपये क्विंटल पर्यंत साहेब खर्च येतो, उत्पादन खर्च. आणि जर आज सतराशे अठराशे रुपयाची सरासरी म्हटल्यावर त्या शेतकऱ्याला काही त्या ठिकाणी मिळत नाहीये. ही खरी या ठिकाणची परिस्थिती आहे. त्यामुळे सगळ्या बाजार समितीच्या वतीने शेतकरी बांधवांच्या वतीने विनंती करतो. आज या ठिकाणी आमचे जे संचालक उपस्थित त्यांची ओळख करून देतो.
अगोदर म्हणजे खाते वाटप होण्याच्या अगोदर, मंत्रिमंडळ एक शपथविधी घेणे, एक्सपान्शन होण्याच्या अगोदर हाऊसमध्ये अनेक आमदारांनी या वीस टक्के एम ए पीच्या संदर्भामध्ये खूप वेळा त्यांचे विचार त्या ठिकाणी मांडलेत. आपल्या निफाड तालुक्याचे आमदार माननीय दिलीप काका बनकर यांनी फार आग्रहास्तव काकांना सांगून आणि कांद्याच्या प्रश्नावरती लवकरात लवकर मार्ग काढण्याची विनंती केलेली आहे. त्यानंतरच मी रात्री परतीच्या प्रवासात असताना रात्री अचानक अकरा वाजता सन्माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस यांनी खातेवाटप जाहीर केलं आणि त्या खातेवाटपामध्ये माझ्या वाट्याला या ठिकाणी कृषी मंत्रीपद आलं. खरं म्हणजे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, आज माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब या तिघांनी खूप विचार करून कदाचित ही जबाबदारी माझ्यावर टाकली असावी. कारण कृषी खातं हे काय तसं फार सोपं खातं नाही आहे, पण यामध्ये हा काटेरी मुकुट आहे आणि ट्वेंटी फोर बाय सेवन या शेतकऱ्यांच्या सेवेमध्ये राहावं लागतं. कारण त्यामध्ये शेती हा व्यवसाय इतका अडचणीचा झालेला आहे की सातत्याने वातावरणामध्ये होणारे बदल, त्याच्या त्याचप्रमाणे निसर्गाचे होणारे बदल, रोगराईचे प्रादुर्भाव, मार्केटमध्ये मिळणाऱ्या उत्पन्नाचं या ठिकाणी परत परतावा आणि उत्पादन खर्च या सगळ्या गोष्टींचा खूप मोठी तफावत या ठिकाणी निर्माण झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये बऱ्याच वेळा असंतोषाला शेतकऱ्यांच्या आम्हाला सर्वांना लोकप्रतिनिधी सामोरं जावं लागतं. परंतु त्यांचा दोष नाही. त्याच्या ठिकाणी मी जरी असतो, तुम्ही जरी असलात तरीसुद्धा चार सहा महिने वर्षभर शेती घसायची, करायची, भांडवल टाकायचं आणि जर कवडीमोल किमतीमध्ये जर हा उत्पादित केलेला माल विकायचा असेल तर कोणालाही त्या ठिकाणी राग आणि संतोष असंतोष तर उफाळून येणारच आहे. त्यामुळे त्यांचा काही दोष आहे असं मला वाटत नाही. परंतु या संदर्भात धोरणात्मक निर्णय या ठिकाणी घ्यावा लागेल आणि हा धोरणात्मक निर्णय घेत असताना राज्याच्या कॅबिनेट मंत्र्यासमोर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांना बरोबर घेऊन आणि केंद्र सरकारशी या बाबतीत विचारविनिमय करावा लागेल. त्याशिवाय याच्यातून मार्ग लवकर निघणार नाही. परंतु माझी भूमिका पहिल्या दिवसापासून अशी आहे की कायमस्वरूपी तोडगा कसा काढता येईल या सगळ्याच गोष्टीमध्ये. आपण तर फक्त कांद्याची गोष्ट या ठिकाणी बोललो, पण कांद्याच्या पलीकडे जाऊन अनेक पिकं आहेत, त्या पिकाचे एक कमी जास्त प्रमाणात फ्लक्च्युएटिंग या ठिकाणी रेट आणि वातावरणामुळे काही सारखी अडचणीची परिस्थिती, अस्थिर परिस्थिती जी निर्माण होते त्यातून काहीतरी मार्ग काढावा लागेल. परंतु राज्य सरकारने विम्याच्या माध्यमातून एक चांगला आधार, चांगले मदत या आमच्या शेतकरी बांधवांना केलेली आहे. या
सर, तुम्ही आता बोलले.
माझ्या कार्यकाळामध्ये शेतकऱ्यांना सर्वांगीण संरक्षण देण्याच्या संदर्भामध्ये ज्या काही निर्णय घेण्याच्या गरजा आहेत किंवा ज्या काही गोष्टी येतील त्या शंभर टक्के पूर्ण होतील. आणि मी पूर्ण काही सांगत नाही, आपल्याला माझा अनुभव माहीत नाही, माझ्या मतदारसंघातल्या जनतेला विचारा. मी जे बोलतो ते करतो आणि जे करतो तेच बोलतो. त्यामुळे अनावश्यक घोषणा करत नाही, अनावश्यक काही पण सांगत नाही. मी आत्ताच सांगितलंय की मी अजून चार्ज घ्यायला सुद्धा गेलेलो नाही, त्यामुळे मी काहीही माहिती न घेता बोलणं हे चुकीचं होईल. थोडं मला पूर्ण माहिती घेऊ द्या, नंतर मी बोलेन. माझे मित्र आहे, माझं या लासलगावशी माझा कायमचा संबंध आहे. मी माझ्या वाडवडिलांपासून या मार्केटमध्ये अगदी गुळ, आमची गुऱ्हाळ होती, तेव्हा गुळ या ठिकाणी आम्ही विकलेला आहे. त्यावेळेस आमचे लासलगाव ही आमची बाजारपेठ होती. त्यावेळेस हे सगळे मोठमोठे व्यापारी हे त्या काळापासून म्हणजे माझ्या आजोबा पंजोबापासून या ठिकाणी आमच्या बरोबर संबंधित आहे. आणि त्यानंतरच्या पिढीमध्ये येणारे, महाविद्यालयामध्ये शिकणारे सगळे मुलांचं, परिवारांचं माझं डायरेक्ट रिलेशन आहे. त्यामुळे इथं मला हे माझ्या हक्काची बाजारपेठ आहे, हे माझं हक्काचं गाव आहे असं मी समजतो.